तर बघा काय बातमी आहे. CTET परीक्षेसाठी अर्ज करण्यास सुरुवात, 16 ऑक्टोबरपर्यंत मुदत, 1 डिसेंबरला परीक्षा. शाळांसाठी शिक्षक म्हणून नोकरीसाठी आवश्यक असलेली केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा CTET December 2024साठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. स्टेटस बोर्ड ऑफ सेकंडरी एज्युकेशनच्या CBSE संकेतस्थळावर CTET December 2024चे आयोजन करण्याबाबत अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. CBSE मार्फत रविवार दिनांक 1 डिसेंबर 2023 रोजी 20व्या CTET परीक्षेचा पेपर 1 आणि पेपर 2चं आयोजन करण्यात आलं आहे. ऑनलाईन माध्यमातून अर्ज करण्यास बुधवार दिनांक 17 तारखेपासून सुरुवात झाली आहे. उमेदवारांना येत्या 16 ऑक्टोबर 2024पर्यंत अर्ज करता येणार आहे. ही परीक्षा दोन सत्रात सकाळी 9:30 ते दुपारी 12 आणि दुसरं सत्र जे आहे ते दुपारी 2:30 ते 5 या कालावधीत होणार आहे. सर्वसाधारण आणि इतर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी एक पेपरसाठी 1000 तर दोन्ही पेपरसाठी 1200 रुपये शुल्क भरावे लागणार आहे. 30 नोव्हेंबरला परीक्षा. देशभरातील 136 शहरात 20 भाषांमध्ये परीक्षा घेण्यात येईल. काही शहरात विद्यार्थी संख्या जास्त असल्याची शक्यता असल्याने नियोजित तारखेच्या पूर्वी 30 नोव्हेंबर रोजी परीक्षेचं आयोजन केलं जाऊ शकतं. ऑनलाईन अर्ज करणं तसंच परीक्षेबद्दल अधिक माहिती ctet.nic.in या संकेतस्थळावर देण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची आनंदाची बातमी आहे की आता दोन परीक्षा होणार आहेत. एक म्हणजे CTET आणि दुसरी TET. आपल्याला एकच अभ्यास करावा लागणार आहे आणि दोन परीक्षा आपण देऊ शकता आणि आपण नंतर शिक्षक होऊ शकता. तर अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.